नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत असाल, महाराष्ट्राबाहेर राहत असाल, तुम्हाला कामाची गरज आहे, हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला काम करायचं आहे. घरी बसून काम करून 10,000 रुपये महिना कमवायचा आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, तुम्हाला काम मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. नेमकं काम कसं असणार आहे, काय असणार आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत अगदी काही वेळामध्ये. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट करायची आहे. ज्यांना काम करायचं आहे त्यांनी कमेंट करायला विसरायचं नाही. तर कच्चा माल तुम्हाला कंपनी देणार आहे, सरकारमान्य कंपनी आहे. कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला कच्चा माल घरी देण्यात येणार आहे आणि त्यापासून पक्का माल, तयार माल तुमच्याकडून बनवून घेऊन तुम्हाला 8 ते 10,000 रुपये महिना देण्यात. तुम्ही दिवसातून 3 ते 4 तास जरी काम केलं तरी तुम्हाला 10,000 पगार नक्की मिळेल. काम खूप सोपं आहे, कुणीही करू शकतं. वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीच अट नाही. ज्यांना करायचं आहे त्यांनी पटकन कमेंट करायची आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे, सोबतच टायटलमध्ये देखील तुम्हाला नंबर पाहण्यास मिळणार आहे. त्या नंबरवरती कॉल करायचा आहे. चला पटापट कमेंट करा आणि कॉल करा, हे काम तुम्हाला मिळेल.